अव गाडी राहू दे तिथं, तिथंच राहू दे गाडी. कवाच्यानं फटाफटा फटाफटा करताय. घरी त्या अनिल आणि कुटीला बसून आली बघून येते म्हणलं गाडी अडकली का पाण्यात. सतरा वेळा वर नेताय खाली आणताय, वर नेताय खाली आणताय.
सगळीकडे पाणी आहे.
राहू दे तिथंच, का करताय या असं येते कटनावर चालत दीदीला घेऊन.
लय काम आहे बेकार.
आणि मगाशी कसं गेला जाताना कुठनं गेला? मग जाताना कुठनं गेला?
मग ते आता गेलो बरं तिथं बंद पडली गाडी.
म्हणूनच म्हणते गाडी राहू दे तिथं, तळ्यावर पडायला कळला उभा
काय करायचंय?
नका राहू द्या गं बा तिथं पाण्या.
नेऊ दे लोकांनी.
अहो पाण्याचा पाण्याभोवतीला ही करू नये.
का करते पाणी?
का करताय पाणी घाती असतंय का करताय पाणी? बघितलं का हे कुशाल नवरा बाय. मी घरनं आली पळत इथं, गाडी वाजते उशीर म्हणून.
अगं ही बुलेट आहे.
बुलेट हाय म्हणूनच म्हणते, बुलेट आहे म्हणते तर हा तुला फटफट करणार पाणी शिरेल सायलेन्सरात.
बुलेट पाण्यात
त्यो
बुलेट पाण्यात निघतं मग चेष्टा आहे काय?
तर काय करावं आता ह्यांना, सायलेन्सरात पाणी शिरल वा. बाय पाक मांडीला पाणी लागतंय, मी गाडी मुजली पाण्यात. कुशाल बिचारा पाण्याभोवती करतय. काय रे देवा, आणली शेवटी गाडी.
हा बुलेट निघत नाही का?
मग अशी असं दमाने एका सतरा वर नेताय खाली आणताय गाडी.
म्हणून नेमकं तिथं आला आणि सगळं लय डबरा अचानक डबर लागलं.
अहो पण पाणी लय आहे की त्यांनी मी गाडी बदली, तुमचं पाया भिजलं दोघांचं बी.
आणलं की तुला भुका लागली ना.
मला भुका लागले म्हणून आणलंय. बाजार संपला घरात, पुरगी बिस्किट मागायली म्हणून गेला म्हण, मला भुका लागल्या म्हणून आणलंय म्हणतात अजून. मला काय फरहाळ नाही खायला. बाजार आणाय गेले ते पाऊस उघडलेला बघून. पुरगी बिस्किट सकाळपासून मागते, बिस्किट संपली ती घरातली. कवा ते कवा इथं फाट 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 करते ते. म्हणलं बाया गाडी बिडीत पाणी शिरलं का शायला शहरात म्हणून पळ पळ आली. म्हणलं गुड्डीला ना अनुला म्हणलं बसा तिथंच पुरी नो, मी येते बघून. तर कुशाल एकदा इकडून घालते तर एकदा इकडून, त्या लय पाण्यातनच आली की गाडी फट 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 करत. मला घाबऱ्या करून सोडलं. आधीच ते पुरा आलाय कसला गाड्या लोक घालते ती हिडीवात दिसतंय की तिथं मोबाईलात नाही. आणि अशा गाड्या होऊन जात्या, पाणी वडतंय या, वाहतं पाणी असतंय. तो काही कसं खळा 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 पाणी चाललंय. त्या पाण्यात न जाते मी आता. माणसानं काय बी करावा पर पाण्याभोवती लई नाटकं करून येते म्हणते ती. मोठी गाडी तर जातच नाही आता इकडं. एवढं मोठ्या पाण्यात तिने मी गाडी मुजल खाली. ह्याला हाय आल्यावर फट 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 कर काढल तरी पाण्यात ना. पर ती आणि काय बी ह्या माणसाला तसलं का म्हणते ती, प्रत्येक गोष्टीवर रिस्क घेतच नाही तर. प्रत्येक कुठली बी गोष्ट असली तरी त्याला भेटच नाही तर. भिवून करून राहावा नाही.
कसलं मला दाबताना आणलं, पळत आली असल्या पाण्यात चिटी चिटी पाऊस येतोय. मग म्हणलं यो बापडीचं बघू दे पाणी पुरगी घेऊन गेले ते अजून म्हणलं संग. आणि ह्या मकाच्या अन्न हिथं ही मका आहे, ह्या मकाच्या अन्न काय दिसत नाही, ही मका नसती म्हणजे दिसलं असतं. अनुजा काला उठला नका घरी, काय आणलं पप्पा काय आणलं पप्पा. काय पाऊस असं नाही पाणी असं पर लेकरा बाळाच नाही खायला लागतंय बघा. लेकरांचा कालवा उठला होता कवाच्या कवा. काय या बिचाराला करावा, मला घाबरं सोडलं. दहा बदान आणलं माझं निम्म इथं. म्हणलं गाडीत सायलेन्सरात पाणी शिरलंय आणि ते फार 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 पाणी काढते का कोण आणताव. आणि ते बुलेट असल्यामुळे इथं घरापत्र आवाज आला त्याचा. तसल्या साधी गाडी असते म्हणजे मला काय आलेलं बी कळलं नसतं, कवाच्या कवाचं तर अपघात बसलेलं बी कळलं नसतं. मला तर काय जाऊन कळतंय, पर जीव राहतोय का आपला गेल्याशिवाय बघितल्याशिवाय काय झालंय काय नाही नेमकं बघावा वाटतंय की जीव राहतोय का आपला. पाऊस वाढायला लागला बघा नेमका आता. घटीक बरंच आता तासभर उघडला होता, तवर तर झाला अजून चालू. तासभर बी नसेल, अर्धाभर तास उघडला असेल. बघितलं पाणी कसं खळा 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 वाहतंय बघा. पाण्यातनच रस्ता आहे आमचा सगळा, यायचं जायचं पाण्यातनच. ह्या बारक्या पाण्याचं काय वाटत नाही, ते मोठंच्या मोठं साठलेलं पाणी तळ्याचं तळ भरून हो काय सांड तशी भरून चालली आहे तेवढी. आमचा रस्ता होता, यांनी बुलेट आणली का तिथनं रस्ता होता आमचा पहिला, ते रस्ता सगळा पाण्यात गेला या, सगळाच्या सगळा रस्ता पाण्यात गेला या. का करायचं, मुरकांडली बघा आणि खायला लगेचच आल्या आल्या बाप लगेचच मुरकांडली खायला. आणि त्या आणलं का पप्पाना बिस्किट कुरकुरे बी आणलं यानं.
पावसामुळे लेट होतोय.
हा
पाऊस चालू आहे, गा- गाड्या गाड्या जात नाही त्या पुढं.
खावा.
बघितली मी रात्रीच बघितलंय, हा जिथं हाय त्या ठिकाणी पार्सल हाय, सोलापुरात पार्सल आहे. हा नाही एक एक एकच पिकअप झाले फक्त इथून आटपाडीतनं डायरेक्ट सोलापुरात जाते ते.
शारदासने पिपरणीचं पाला आणून टाकलं होतं, खाल्लंय आता. मग आता थोड्या वेळानं अजून आलावा.
पाणी जास्त असल्यामुळे तर थांबले, गाड्या जायला हो.
इकडं काय आणलंय तसलं? आ
होय की खरं आहे बरं, इलाज नाही आता ऑर्डर जर तीच पाहिजे ऑर्डर नको म्हणलं तरी माणसाला पंधरा दिवसांनी पाठवायचं पाठवायचं.
हे काय आहे बारकं? काय बी आणताय
पाऊस मसाला घरातल्या घरात सगळा संपलाय, मसाला करायला बी नाही झाला, इतका पाऊस आहे.
हो का? स्वतः आणलंय स्वतः. पडलेलं घेऊ नका.
हा येईल चालू झालं रस्ता चालू झाल्यावर दोन दिवसात येते काय वेळ नाही त्यांना.
कसं चाललंय बघा पोरांचं.
सोलापुरात डायरेक्ट पुणे, पुण्यातनं पुढे डायरेक्ट मुंबई दोन दिवसात. ठीक आहे, येईल येईल. पावसामुळे आता आपण काय करू शकत ना मग.
डोकं भिजलंय.
हम्म?
मसाल्यासाठी फोन यायला लागला तर बघा.
नाही नाही, कंपनीच असते.
मसाला पावसामुळे सांगितलंय आम्ही अगोदर बी मसाला करायला वेळ होणार आहे. आणि पाऊस किती आहे बघता की माणसाला असं बाहेर जायला म्हणलं तर ओलगार होतं या.
बरं बरं, बघून सांगतो तरी त्यांना खाल्लंय का नाही. रात्री बोलून ठेवतो. आज कांद्याकडे लक्ष तुम्हाला सांगतो सगळ्यांना.
मसाला तर कसा बसला, मसाला आपला चुलीवरचा टेस्टी असतोय, त्यामुळे जरा लेट होणार आहे मसाल्यासाठी.
हो हो.
दीदी कोण घ्या जा, घेत ना घेत ना जा, पडशील हेच पडली असती आता. जाऊ. मसाल्याला वेळ होणार आहे बघा. मसाल्याचं फोन यायला लागल्यात आहे. तर काय करायचं सांगून ठेवा की व्हिडिओ मध्ये सांगितलंय ना तरी. दे किती ते फोडून का आता स्वतःच घेतलं फोडून.
मला येत नाही.
आणि इकडं.
ती दीदीचं म्हणणं कसं, हिला फोडून देऊस तर ही हिचं खाऊन टाकल आणि पुन्हा माझं मागल, म्हणून ती दीदीला फोडून सुद्धा दी नाही. हाय का नाही हो?
हा हा, सांडव सांडव सांडव.
काय बी कसलं तेलकटन मलकट बिस्किट आणाय सांगितलं तुम्हाला, बिस्किट आणलं नाही का?
आणलं की
त्याच्यावर खायचं जास्त ना.
चक्की राजगिरीचे लाडू, पुन्हा केळाचे पेपर्स आणि पुन्हा ते चिप्स.
कुठे गेलता तुम्ही?
गावात.
भेटलं गावात सगळं? हाय. पाऊस कसला हाय. कुशाला आता तुझ्या बापानं महाग बसली यास पापा एवढ्या पाण्यात नको भ्या वाटतंय तर म्हणतीयस का?
नाही मी.
हा निमी निमी गाडी मोजली अहो, कवचन गाडी फटफट वाजते म्हणून मी इथनं पळत आली.
अग
पाच मिनिटाच्या आत तर पुचली मी.
कंबरभर कम कंबरभर पाणी त्याला काय होते?
हम्म काय कसं होत नाही या, काय होत नाही कंबरभर पाण्याला. ती वडतय पाणी, ती दिसतंय का नाही मोबाईलला? गाड्या लोक घालते त्यातनं जाते त्या वाहून पुन्हा पुलातनं. पाणी वाहत आहे असं फुटलंय सांडीतनं, ते चाललंय वाहत. गेली गाडी वडून म्हणजे का करताय पुन्हा? लिकरू अजून माग बसवून घेतलं या.
काय होत नसते त्याला.
काय कसं होत नसतंय, माझं दाबदान आणलं इथं.
मग कशाला मग खायचं करा डाळडी.
मग खायचं तर मला आणलंय का कुरकुर खाय तुम्ही? आ लेकरांना खाया पाहिजे झालं का? चल तुझे आणि तुम्हाला खाया घे पिशवी. इथं मला सांगताय, मी तुम्हाला राहू द्याच म्हणलं होतं की. माणसाला फेफरं सोडतात पुन्हा माझ्यावर अजून तावते या.